तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगली आणि चांगली असू. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा होतोय की आज केस बीस वारलं ना जरा, तर आता केस कापायला मस्तपैकी केस बीस कापते आणि रील पण बनवायला जात आहे. खूप दिवस रील पण नाही बनवला. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईक शेअर कमेंट करा विसरू नका. आणि लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि लास्टला काय वाटते ते पण सांगा. चला मित्रांनो, डायरेक्ट आता घरी जाऊ आणि घरची डायरेक्ट केस कापायला भेटू. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता बघूया, आता कोपऱ्याला जायचं आहे आम्हाला. मस्त की कोपऱ्याला जाऊ. गाडी तर काढली नाही त्यांनी आणि मी ब्लॉग घेतोय. बघूया आपण आता खूप दिवसातून ब्लॉग येतोय, हप्त्यातून ब्लॉग येतोय आपला. तुम्हाला मागाशी बोललो त्या ब्लॉगमध्ये. बघूया आता ब्लॉगमध्ये काय होतंय. सो तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा ब्लॉग. बघूया काय होतं. आता बोलता पण येत नाही आपल्याला, थोडा थोडा वेगळाच वाटतं कारण की हप्त्यातून गेलाय ब्लॉग सुरुवात. सध्या एक टेक्निकल इश्यू होता, तुम्हाला समजेल हळूहळू. तर तुम्हाला पुढं दाखवते काय होते. बघूया आता कोपरीला काय काम आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर नैन्या पण आता आलेला आहे मस्तपैकी, ड्रेसिंग मारली. आता गाडी बिडी काढू आणि खूप दिवसातून आपला हप्त्यातून ब्लॉग येतोय, स्टार्ट केलंय. बघूया आता टेक्निकल इश्यू कधी पण, बघूया टेक्निकल इश्यू कधीपासून सॉल्व्ह होतं, तुम्हाला दाखवू. आणि थोडा आवाज माझा बसलाय कारण की थोडा प्रॉब्लेम होता, तरी पण तुमच्यासाठी ब्लॉग घेते आणि व्हिडिओ पण आपल्या चालू आहेत कंटिन्यू. कुठेच थांबू नाही आपण, स्टॉप नाही, पुढचा स्टॉप डायरेक्ट टॉप.
अभी मजा आएगा ना भिडू.
हप्त्याचा सर रेस्ट घेतला कारण की एक प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे रेस्ट घेतला. आता मस्त की गाडी वडी स्टार्ट केली. तर जाऊ कोपरीला काय काम आहे ते पण दाखवू तुम्हाला. नॉर्मल दाखवत आलं तर 100% दाखवू, नाही तर नाही दाखवतो, पण तुम्ही बघत राहा पुढे ब्लॉग कसा होतोय, शेवटपर्यंत बघा. बाजारात आलो ना मस्त की, आणि बाजारात अशी पब्लिक आहे ना की जावासं वाटत नाही. आम्ही इथूनच फिरलो आणि चाललो आता घरी. बघूया आता घरा काय पेट्रोल टाकायचा का ना बाबू? हा पेट्रोल टाकू, पेट्रोल टाकताना भेटू, बघू शकता. सो लई गर्दी आतमध्ये, आतमध्ये दाखवायला भेटत ना कारण की तिथून आम्ही लांबशी पळालो. चला मित्रांनो, डायरेक्ट पेट्रोल टाकायला भेटतो. तर मित्रांनो, मागाशी बोललेलो की केस कापायला जाणार आहे. केस बीस वारलं ना जरा माझं आणि होता आता मागाशी पाऊस भरपूर. आता जाऊ केस कापायला. आता मस्त की पाणी बिणी पिलाय आणि बघूया संध्याकाळी कुठे जाऊ. आता वाजले 4, मस्त की केस कापायला जाऊ. बघूया आता केस कापायला कोण कोण आहे. पहिला जाऊन नंगरेला बोलवायला. आयुष संजय जाऊ, ठाकूर संजय, आयुष ठाकूर संजय त्याला पण घेऊ आणि दीपू विपूला कॉल लावू, बघूया कोण येते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. सो मजा मस्ती नसन पण मजा मस्ती रात्रीची तर मजा मस्ती 100% करू. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बघूया ब्लॉगमध्ये काय होते आता आपल्या.
सो बघत राहा लास्ट परत. मित्रांनो, आता केस कापायला आलोय मस्त की. कटबीट चांगली, तो काहीतरी गेलाय भैया, तर आलो मस्त की केस बीस कापू. सो बघूया आता केस कशी कटिंग होते. हिरा अय बसलाय, आता लक्ष नाही. आता मस्त की केस बीस कापू आणि कवर कसं वाटते नक्कीच कमेंट करा. सो आवडला तर. आणि बघूया आता आल्यावर केस कापू, मग केस कापल्यावर कसं दिसेल ते पण दाखवू. बघूया टाईम भेटला तर रील बनवा जाऊ, नाही तर उद्या रील बनवा जाऊ. बघूया आपण जिम बिमला गेलो तर तुम्हाला दाखवू, नाही तर आता जेवू बिवू मस्तपैकी. पहिले केस कापून घेऊ, केस कापल्यानंतर तुम्हाला भेटतो डायरेक्ट. तर कंटाळा, बघूया कसा ब्लॉग होतो आज. तर मित्रांनो, आता केस कापून आलोय मस्त की केस बीस कापला आणि इथं आपल्याला पिंडा भेटलेला आहे. काय पिंडा, किती दिवसांचा ब्लॉग मध्ये?
आहे ना, नवीन कवर घेतला, नवीन कवर घेतला.
हा भारी वाटे नाही? किती दिवसांचा येस का नाही राजस्थानच्या आता?
ना.
का रे बाब्या,
गावात झालाय, मम्मी पाठवत नाही.
असं आहे काय? चल चला मित्रांनो, केस बीस कापला, आता जाऊ घरी आपल्या, जेवू बिवू पहिला. बघूया जेवल्यानंतर कुठं जावायचं आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. सो बोबरी बोलते, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला बोललो ते आपण ब्लॉगमध्ये नाही आपण ब्लॉगमध्ये. सो कंटिन्यू राहा, बघूया काय होतं ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला युट्यूबचा आता जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला आहे. आता आपला धनाधन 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 नुसतं टकाटक टकाटक फकाटक कसं जे असतील ते ब्लॉग येतील.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
ब्लॉग आता काय होते, शूटला पब्लिक आपली बघूया शूटला कोण कोण पोरं आहेत. इथं आयुष आलाय, पप्पाचा रोल, आणि इथं यो साजन बसलाय आपला. दीपेश कुठे आहे? त्याचा हात दुखते, जिमला जावाला कोण सांगतंय. आणि दीपू कुठे आहे? यो आर्यन आहे झालेला आहे मित्रांनो. चलो चलो चला मित्रांनो, आता शूटला जाऊ मस्त की. आणि मी कसं दिसते नक्कीच कमेंट करा. आणि चेन आणली भाडीशी,
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
आयुष्य चेन. चला मित्रांनो, काय होतं आता रोडवर चाललो मस्त की शूट करतो. आता आपल्या शॉर्ट आता लगातार टाकेन मी मस्तपैकी. एडिटिंगला दिल्या म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करायचे आहेत मला. एडिटिंग केल्यावर डायरेक्ट टाकीन, पोस्ट करीन. बघूया काय होते. आता ड्रेसिंग मारली दीपूनी. चल चला, टाइमपास नको र, पटकन चला पटापट. चला मित्रांनो, नंतर तिथं शूटला गेलो तिथं दाखवते कोण कोण असेल. तर कंटेनर
तर आता या आणायला आलो ना आपण, सिम आणायला आलतो मस्तपैकी. तर सिम बिमचा काम होते थोडा. आणि दीपू, दीपू आता ताईला फोन घेतला तर तू कधी घेतो? ठाकूर आलाच नाही आमच्या सोबत, जाऊ दे, चला जाऊ, चला टाइमपास नका. तर मित्रांनो, यांचा चाललाय काम मस्तपैकी करताना सिम बिमचा. मग जाऊ कुठं तुम्हाला पण दाखवू. आणि आपला आयफोन दिसतं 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 दिसतं, साधा काम आहे का करण पाटील का नाद नाही करायचा. चला मित्रांनो, मस्तपैकी इथं नाही दिसत, काय दिसत नाही दिसत, जाऊ द्या मित्रांनो. काम बी मस्तपैकी करू. आणि थोडा पंक्चर टाकलेला, जे पंक्चर झाला आमच्या पोराचा, पंक्चर काढू मस्तपैकी. आणि चप्पल पण शिवायला आणली मस्तपैकी, चप्पल पण शिवू. बघूया ब्लॉगमध्ये काय होतं. आणि रात्रीचे शूट पण करू, शूट पण करायचं आपल्याला भरपूर. आणि केस पण कापलं, केस कसं कापलं कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. बघूया आता काय होतं ब्लॉगमध्ये.
स्टॉक आहेत नाही तर खपून जातील. अवेलेबल आहेत का नाही भरपूर?
100% या मित्रांनो. सो डिस्काउंट तुम्हाला देणार तो. डिस्काउंट देशील ना?
Discount, discount, full discount.
चला मित्रांनो, या पटापट न घेऊन जा. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत आपल्या गावात आणि काय फिटिंग चालली, फिटिंग करतात. सोनू, सोनू, अ सोनू, तुला खाली पाडतीन पोरे, हे पोरे खाली पाडतीन तुला.
आता धंदा बंद.
आता धंदा पण तुझा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आता आम्ही आलो.
नवीन फिटर झाले आहे दीपेश तावडे आणि इकडे साजन पाटील. अहो ब्रेक धरा, अहो ब्रेक गेलाय.
हे ब्रेक घेईल.
अहो फिट तरी गेला गैर. त्यांचा काय वेगळाच चाललाय. बडे खतरनाक लोक आहे. तुम्हाला कामाला किती मजुरी आहे? सोनू किती मजुरी देतय केरा?
दोनला फुकट आम्ही, दोनला मी कामाला ठेवलाय.
सोनूला तुम्ही कामाला ठेवला तेव्हा जन्म तरी झाला की रे तुझा? मित्रांनो बघा कशी फिटिंग चालली आणि मी ब्लॉग शूट करतोय खास. रात्री काय काय होता, जाऊ का जिमला?
मग
व्हिडिओ शूट करायचे रातचे.
सगळा करू.
अरे घे फिटिंग कर पटापट.
झालं.
बडे खतरनाक लोक आहे.
करून ऑइलची डबरी आणतात जराशी.
कंची ऑइलची डबरी? ऑइल आणू स्प्रे वाला. मित्रांनो ऑइल आणायला काय कामं करायला लागतात आणि वेगळीच काय कामं करायला लागतात माना मित्रांनो. घे बाबू. भांडी भांडी फिटिंग चालली. काय काय कष्ट चाललं ना गाडीसाठी. आता गाडी गाडी एकदम जाएंगी सॉरी जाएंगे रफ्तार में, आएंगे कल के आगमर में. का
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
वाट लावली आहे सबन. मला ना वाटतं बघू बाबू काय भीती वाटतंय. टाय बिय निघला तर यर लागल हो डायरेक्ट. चालव चालवता ना राडा उरल हो, पहिलाच सांगतोय. मित्रांनो आता केस माझे उगलेले आहेत दंब, केस वेगळेच वाटतात, बघू शकता तुम्ही. ऑइल निघला. अरे नाद करता हो काय? तर मित्रांनो आता मी चाललोय जिमला, मस्त की जाऊ जिम बिमला. आणि घरा आलो कोपरोलीशी जस्ट आलो ना, ड्रेसिंग चेंज केली, चड्डा घातला, टी शर्ट घातली. चला जिमला चाललो, बघूया जिमला कोण कोण आहे, रतन आहे कोण नाही आहे काय, दीपेश आहे का, बघूया काय ब्लॉगमध्ये होते. तर कंटिन्यू राहा. सो बघूया आता जिमला गेल्यावर काय काय होतंय. आता जिमला आलो आपण, आता बघू शकता महिन्याचा सेट आहे, माझा सेट झाला. बघ कसा मारते तो. आणि आपण थोडा ब्लॉग घेतो, बघ कसा मारतो. आणि रतन त्याला ट्रेन करतो. आणि इकडे दीपू पण मारतो सेट. केलं Deepu. Like share comment subscribe नक्कीच करा. इकडे दमलाय, अरे अंगाव हाईच अंगाव. ओ परफेक्ट मारा. आणि मी ब्लॉग घेतोय, घे ना. चेहऱ्यावरती ग्लो आला तर की. सो बघूया काय होतंय.
बघा.
बॉडी नाही झाली आपली, तरी पण बॉडी दाखवतो. हा बा, माझा सेट दाखव रे, मी सेट मारते एक. बघू परफेक्ट मारते का बघा मित्रांनो, परफेक्ट मारते.
साजन ये, सपोर्ट भेटते, ये. स्ट्रॉंग मारत.
परफेक्ट नाही मारणार.
तू ये जाते, देते ये मी सपोर्ट तर नाही ना.
ब्लॉक धर, ब्लॉक धर, ब्लॉक मध्ये पब्लिक दिसला पाहिजे. जिम लावली पोरांनी.
बघू शकता करण.
ती माझी बॉडी हलू नको सोडू, हलू नको सोडू,
फास्ट घे.
दीपेश काय वेगळंच चालत चाललं.
ए, कोण बोलतोय?
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 2, 3, 4, 5. ये लगेच ये.
मित्रांनो, आता माझा सेट मारलेला आहे. मी सेट काय मारला नाही अजिबात, मी सपोर्ट घेऊन मारलेला आहे. आता सध्या यांचा चाललाय काहीतरी. मारा चला, हो दे खर्च, मार पटापट.
2 7.
बॉड्या बॉड्या चौघात 5 जणांना बॉड्या बनवायच्या आहेत. या 4 वर्षांनी डायरेक्ट पोझिंगला उतरत आहेत पोरांना. या 5 वर्षांनी पोझिंगला उतरत आहे पोरांना. हं? पोरा ना ऐकणार, राडा होणार. याचं काही पोजीच वेगळ्या. थांबा मित्रांनो, मी नंतर ब्लॉग शूट करते. भाऊ दे खर्च, चल मार, चल मार, चल. सो आपलं केस कसं वाटतं? मस्त आहे की अंडी बिंडी खाऊ, घरी गेलो जेवू मस्त पैकी. ए ओ ओ जिमला आलो न काय ब्लॉग बनवलो मनात काही समज नाही. कंटेंट 100. आता कोणची नंतर माझी नाही रतन भारी. हो तुझी झाली ना? दुसरा नाही मारलास? नक्की मारलास? दुसऱ्या मारलास? ठीक आहे ठीक आहे, मी मारतोय. थांबा मित्रांनो, मी मारते, नंतर भेटू. सो बघूया काय होतंय. चला मित्रांनो, आता आमची जिम बिमशी चाललो घरी. मस्तपैकी जिम बिम केली, पोरा थकलेले आहेत आता. मस्तपैकी पोरा थकलेले आहेत आता. मस्तपैकी जातीन अंडी बिंडी खातीन सगळी पोरा. अंडी नका खाऊ, चला जेवू चला.
नुसता वेट गेन.
ना अंडी नाही खाऊ तर नका खाऊ, आपल्याला काय करता, ज्याला वाटेल त्या खा. सोयाबीन खा ना.
चला आता आवाज पण आला, आता इथून मस्त की जाव डायरेक्ट आपण रात्री भेटू, रात्री बघू शूट करू व्हिडिओ. चालेल ना का नाही?
चल चल तू ये.
नक्की सांग.
मग येत का तू?
चला मित्रांनो, रात्री आपण व्हिडिओ शूट करू, तेव्हा भेटू डायरेक्ट रात्री भेटू. म्हणजे रात्रीच आता आहे, पण घरी जाव जेवू बिवू नंतर भेटू.
अंडा दिला ना सर
हा काय?
12 दुने 18.
ओके, 12 दोन 18. कधी पाड नाही पाठ केलं तिथं जिमचं सेट पाठ करायला लागतात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जोक मारा, हस रे हलकट हस. तर मित्रांनो आता चायनीज आलतो नाही यांचे व्हिडिओ शूट करायला. आता नाही आहे चायनीज के रे यो यो सलून वाला इधर आहे. आता मित्रांनो नाही बसलाय चायनीज. आता शूट बीट झाला यांच्या या. आता बघूया कुठं जाऊ शूटला. मस्त की बॅग बिग आपली सोबतच असते कधी पण, कारण की बॅग is important. सगळी शूटमध्ये बॅग आहे एकच फेमस केलेली आहे. आणि सुजान भाई आपला गाईज, सुजान भाई काय कैसा दुकान चल रहा है हमारा, एकदम खतरनाक.
एकदम
चलो अरे काय रे मेंटल आहे रे, पळाल नाही असं सांगा ना. नाही बाबा व्हिडिओ म्हणा काय वाचा काय आहे? अरे काय अरे वागतान, चल ये. चला ते ये. काय नाटक करा आली, इतका व्हिडिओ झाले असते माहित आहे. अरे थांबलो ना कौशिक कॉलला वे काय अरे सारखं वागतान. थांबा मित्रांनो ते येतील पळाले जस्ट दीपू आणि आयुष पळालतान. पहिलाच सांगा ना बाबा नाही होत व्हिडिओ. काय नाटक करता मनात काय समजू नाही. तर मित्रांनो आपला अर्धा शूट राहिलेला आहे. इथं पाऊस आला बेकार जोराचा. काय कशी पाऊस आला तर पावसाला थांबू शकत नाही आपण. बसला इथं आयुष बसलाय, दादा बसलाय इथं, सुजन भाई पण आला व्हिडिओ शूट करायला खास माझ्यासाठी. आणि इकडे दीपू बसलाय.
कैमरामैन बोलो.
हाँ कैमरामैन सुजन भाई और चाइनीज का भी काम करता है, सब फेमस होएगा अभी. नेपाल में जाना पड़ता है, सॉरी नेपाल में जाना मांगता है ये वीडियो. नेपाल में देखेगी ना बीबी ते हमारी.
दिखेगा दिखेगा.
जय बजरंग बली. मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
सब्सक्राइबर किया क्या मेरे चैनल को?
हाँ?
सबस्क्राइबर किया ना चॅनल को?
2 साल हो गया.
थांबा मित्रांनो, आता बेकार पाऊस आलाय, तुम्हाला नंतर दाखवते व्हिडिओ झाल्यावर. आता काही दाखवू शकतच नाही, एकच फोन आहे, तुम्हाला कौशी सांगते एकच फोन आहे. तुमचा सपोर्ट केला तर 100% दुसरा फोन घेणार. नाद नका करू करून पडता. हसतोय कपला विषय माझ्या हसना.
त्याचा पाय मोरला, त्याला जिमला जायला भेटत नाही.
पाय मारला कुठून मा पाय मोडूला. हा अय, ठाकर भाषा बोल जराशी.
अरे काय जाऊला
असा कॉल वर बोला, कॉल वर.
कॉल का?
तुला येते?
हॅलो, अरे कोणामा सोडा.
अभी मजा आएगा ना.
हा, कुठंच मग जावला. हा.
बेकार हांडी भांडी पोरू आधे भाई दोन तीन दोन तीन डायलॉग मारते वेगळं आपलं मारत पबजी.
करा पबजी खेळ ना. अरे या, अरे मान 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 मान. अरे कार तुला काय सांगलं, तुला खेळता येणार तू का अंगावर पण आमच्या.
यो हसला गपला हसलं भाई, हसते बेकार हसते यो हसते.
तुला काय जमना, तू टुबात पडला.
नंतर सीन कट करू.
हा.
ती कट करू.
शिवा बिवा येता का ना?
नो प्रॉब्लेम.
नो प्रॉब्लेम ना.
100%
सबस्क्राईब करना तुम्ही आमच्या चॅनल ना, लाईक करना.
आमला लाईक करो, फॉलो करो, सपोर्ट करो, तुका वाटत तो करो.
कमेंट. आम्ही वाचून तुम्हाला कमेंट.
कुठं मग जाऊला ये ना आमच्या सोबत कसा.
कोणा मा सोडा.
सोडा. पाऊस यायला मित्रांनो. नाही ना, गेला गेला गेला. या पटापट पटापट या, टाइमपास नको, या चला पटापट. हा मित्रांनो, शूट करेन, डायरेक्ट भेटू तुम्हाला जाताना घरी, पण जाताना ब्लॉग एंड करू. ओके.
तर मित्रांनो, आमचा शूट झालता, अर्धा पूर्ण झाला, पण नुसत्याच गाड्या येतात. या आयुषनी, या आयुषचा टोन बघल्यापासून बघला का?
घेतला गाईज माझ्या बघला. गेला ते माझ्यावर.
तो दीपू टेन्शन मध्ये, दीपू टेन्शन मध्ये आलाय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, इथंच ब्लॉग एंड करूया. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि मित्रांनो, फुल आता सपोर्ट करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सो पुढचा ब्लॉग तडकता पडकता नाही. Bye bye.